नमस्कार मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय पदभरती दोन हजार तेवीस चोवीस संदर्भात आपण एक आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ सिरीज सुरू केली होती. त्याच्याच अनुषंगाने अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा व सत्र न्यायालय पदभरती या संदर्भात घेऊन आलेलो आहे. नुकताच संपूर्ण महाराष्ट्रामधील जिल्हा न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक आणि शिपाई पदांची अंतिम निवड यादी ही प्रसिद्ध झाल्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये नियुक्तीचे आदेश सुद्धा देणे सुरू झाले आहे. त्यामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे नियुक्ती आदेश स्वीकारताना अनेक उमेदवारांना जे आहेत हे नियुक्ती आदेश कशा पद्धतीने स्वीकारायची, त्याची प्रक्रिया कशी आहे, त्याची प्रोसेस कशी आहे, कोणते फॉर्म भरून द्यावे लागतात, कोणते अप्लिकेशन करून द्यावे लागतात किंवा मग संपूर्ण प्रोसेस कशी आहे या संदर्भातली सविस्तर माहिती आणि संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जे उमेदवारांनी जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीमध्ये निवड झालेली आहे किंवा मग जे विद्यार्थ्यांनी न्यायालयीन क्षेत्रामधील किंवा जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीमध्ये कनिष्ठ लिपिक या पदासाठी किंवा शिपाई पदासाठी किंवा मग स्टेनोग्राफर पदासाठी किंवा विविध वेगवेगळ्या पदांसाठी जर अप्लाय केलेला असेल तर अशा उमेदवारांनी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघावं, कारण या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेऊन आलो आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला ही माहिती महत्त्वाची ठरणार आहे. आता ज्या उमेदवारांना सुरुवातीला संपूर्ण प्रोसेस होऊन तुमची निवड यादी जाहीर झाली आणि निवड यादी जाहीर झाल्यानंतर तुमचे जे आदेश आहेत म्हणजे नियुक्ती ऑर्डर जे आहेत हे संपूर्ण महाराष्ट्रातील जे निवड यादीतील उमेदवार आहेत यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, त्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, त्या तालुक्याच्या न्यायालयांमध्ये त्यांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. पण आता यावेळी नियुक्ती आदेश दिल्यानंतर समोरची प्रक्रिया काय आहे, नियुक्ती आदेश दिल्यानंतर Joining करतानाची प्रोसेस काय आहे याची सविस्तर माहिती आपण पाहूया. सुरुवातीला जे आहेत नियुक्ती आदेश कशा पद्धतीने येतात, तर जे ऑर्डर आहे नियुक्ती आदेश जाहीर झाल्यानंतर नियुक्ती आदेश तुमच्या घरपर्यंत तुमच्या रहिवासी पत्त्यांवर जे आहेत किंवा पोस्टल ॲड्रेसवर जे आहेत तुम्हाला पोस्टाने सुद्धा ते नियुक्ती आदेश दिले जातात किंवा मग तुम्हाला ईमेलच्या माध्यमातून किंवा फोन करून सुद्धा कळवले जातात. प्रत्येक उमेदवारांना, ज्या उमेदवारांना नियुक्ती आदेश आलेले आहेत अशा सर्व उमेदवारांना त्यांना फोन करून किंवा ईमेलच्या माध्यमातून किंवा पोस्टाने आदेश पाठवून त्यांना आहे याची सूचना दिली जाते. आता ज्या उमेदवारांना ज्या ठिकाणी त्यांची नियुक्ती आदेश दिलेले असेल, उदाहरणार्थ एखाद्या जिल्ह्यातील तालुका न्यायालयामध्ये जर त्यांना जर नियुक्ती आदेश जर दिले असेल तर त्या तालुका न्यायालयांमधून सुद्धा त्यांना कॉल येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांना कॉल आले नाही आहे किंवा ज्या उमेदवारांना ईमेल आले नाही आहेत अशा उमेदवारांना घाबरायचंही कोणतंही कारण नाही, तर त्या उमेदवारांना कोणत्या आणि कोणत्या माध्यमातून त्यांना कळवले जातात. आता अशा उमेदवारांची नियुक्ती आदेश आल्यानंतर समोरची प्रक्रिया कशा पद्धतीची असते याची सविस्तर माहिती पाहूया. याची सविस्तर माहिती पाहत असताना सुरुवातीला तुमची नियुक्ती आदेश कोणत्या तारखेला कोणत्या तारखेपासून तुम्ही नियुक्ती आदेश स्वीकारायची किंवा Joining कोणत्या तारखेपासून करायची या संदर्भातली ज्या दिवशी नियुक्ती आदेशाची यादी ही जिल्हा न्यायालयांकडून प्रसिद्ध केली जाते. त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं असते की या या तारखेला तुम्हाला Joining करायची आहे. तर त्या तारखेला जाऊन ज्या ठिकाणी आपलं नियुक्ती आदेश दिलेले आहेत किंवा मग आपल्याला जर ऑर्डर पोस्टाने आली असेल तर ते ऑर्डर घेऊन ज्या ठिकाणी आपल्याला नियुक्ती आदेश दिलेले असेल, उदाहरणार्थ एखाद्या जिल्ह्यातील तालुका प्लेसवर जर आपल्याला नियुक्ती दिलेली असेल तर मग त्या ठिकाणी जाऊन आपण तो आदेश घेऊन आपण त्यांच्या ठिकाणी जाऊन आपण तिथे Joining करू शकतो. आता Joining करण्याची प्रोसेस काय या संदर्भात माहिती पाहूया. Joining ची जी प्रोसेस आहे ती अतिशय सोपी प्रोसेस आहे. सुरुवातीला आपल्याला Joining करायचं आहे या संदर्भातला या विषयासंदर्भातलं आपल्याला एक पत्र बनवून जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब यांच्याकडे आपल्याला ते सुपूर्द करायचं असते किंवा ज्या जिल्हा न्यायालयाला आपल्याला जिल्हा न्यायालयाला किंवा ज्या तालुका न्यायालयाला आपल्याला Joining मिळाली आहे त्या तालुका न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाला आपल्याला ते सुपूर्द करावं लागतं. त्यानंतर सुपूर्द केल्यानंतर तुमची जे प्रोसेस आहे, जसं की तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे, आता डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत तर तुमचे जे I D proof आहे ते I D proof लागतात आणि तुमचं पाच बाय सात सेंटीमीटरचा जो एक पास फोटो, हे दोन गोष्टी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या असतात. आणि हे केल्यानंतर तुमचं एक ॲग्रीमेंट जो असतो हे ॲग्रीमेंट भरला जातो आणि ॲग्रीमेंट भरल्यानंतर तुम्हाला गोपनीयतेची शपथ घेण्यासाठी माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्याकडे तुम्हाला नेले जातात किंवा मुख्य न्यायाधीश जे आहेत आपल्या त्यांच्याकडे तुम्हाला शपथ घेण्यासाठी तुम्हाला पाठवले जातात आणि त्या ठिकाणी तुम्हाला गोपनीयतेची प्रत्येक उमेदवाराला जे आहेत हे शपथ घ्यावी लागते. अशा पद्धतीची ही प्रोसेस असते आणि हे सगळी प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला Joining करता येते. आता या व्यतिरिक्त जे आहेत, आता त्याच्यानंतर पेमेंटचा जो विषय असतो की पेमेंटसाठी कोणती प्रोसेस लागते. अनेक उमेदवारांना सुद्धा ही अडचण जाते आहे. अनेक उमेदवारांनी सुद्धा आपल्याला टेलिग्रामच्या माध्यमातून किंवा कॉल करून आणि मेसेजच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला विचारलं की सर पेमेंट संदर्भातली काय प्रोसेस आहे, ती प्रक्रिया कशी आहे, तर या संदर्भात सुद्धा आपल्याला त्यांनी विचारलं. तर या संदर्भातली जी माहिती सांगताना एकदम सोपी प्रोसेस आहे. पेमेंट संदर्भात जर आपल्याला प्रोसेस करायची असेल तर अटेस्टेशनचा जो एक फॉर्म आहे तो एक तेरा ते चौदा पेजेसचा फॉर्म असतो, त्याच्यामध्ये सविस्तर माहिती आपल्याला हे भरून द्यायची असते. आता याच्यामध्ये माहिती कोणती विचारली जाते, सुरुवातीला तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, यासोबतच तुमचं पत्र व्यवहाराचा पत्ता संदर्भातली, रहिवासी संदर्भातली तुमची माहिती आणि यासोबतच तुमचं बँक अकाउंटची डिटेल्स वगैरे आणि या व्यतिरिक्तही अनेक माहिती त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये पहिलाच मुद्दा असा असतो की सदर माहिती जर तुम्हाला खोटी जर तुम्ही भरलात किंवा खोटी जर आढळल्यास तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल, अशा पद्धतीचा मजकूर सुरुवातीलाच तुम्हाला तो दिलेला असतो आणि अशा पद्धतीची सविस्तर माहिती जी आहे तुम्हाला भरून द्यावी लागते आणि ते फॉर्म जर भरल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे डॉक्युमेंट्स लागतात. आता ते डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागतात तर तुम्ही जो तुम्हाला जो ऑर्डर आलेला आहे तो ऑर्डर सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला घेऊन जावं लागतं, त्या ऑर्डरची कॉपी एक झेरॉक्स लागते.
यासोबतच तुम्हाला आठ पासपोर्ट साईज फोटोसुद्धा तुम्हाला द्यावं लागतं आणि I D प्रूफचे झेरॉक्स आणि बँक अकाउंट संदर्भातले तुमच्या तुम्हाला डॉक्युमेंट्स द्यावे लागतात, जसं की पॅन कार्ड झालं, आधार कार्ड झालं, बँक पासबुक इत्यादी संदर्भातले तुम्हाला काही डॉक्युमेंट त्यांना प्रोव्हाइड करावे लागतात. आता ही सेवार्थ I D G आहेत ही कोर्टामध्ये सेवार्थ आय डीच्या माध्यमातून तुम्हाला पेमेंट ही इश्यू केलं जातं आणि पेमेंट इश्यू केल्यानंतर हे सेवार्थ आय डीच्या माध्यमातूनच तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये ही पेमेंट जमा होत असते. आता ही सर्व प्रोसेस झाल्यानंतर जे आहेत अनेक उमेदवारांच्या मनामध्ये हेही प्रश्न निर्माण होत असेल की जॉईनिंग केल्यानंतर जे आहेत हे काही कालावधीसाठी तुम्हाला ॲग्रीमेंट कर केला जातो, तर ॲग्रीमेंटमध्ये तुमचं कॉन्ट्रॅक्ट बेस जे उल्लेख आहे ते कॉन्ट्रॅक्ट बेसचा उल्लेख असतो. तर प्रत्येक उमेदवारांना जे आहेत हे तीन वर्षापर्यंत तुमचं एक एक वर्षांनी कॉन्ट्रॅक्ट हे वाढत जातं. जसं की कॉन्ट्रॅक्ट बेस जॉब किंवा एक वर्षाचं कालावधीमध्ये तुमचं हे जॉब शेड्यूल असतं आणि मग तीन वर्षानंतर तुम्ही परमनंटचं ते तुम्हाला ऑर्डर हे निघत असतं. अशी एक प्रोसेस आहे. तर ही ॲक्च्युली ही प्रोसेस किंवा ही ऑर्डर आहेत, अनेक उमेदवारांना हे प्रश्न आहेत की सर हे कॉन्ट्रॅक्ट बेस आहे, कॉन्ट्रॅक्ट बेस जॉब नाही आहे, परंतु एक ॲग्रीमेंट जर तुमचे गैरवर्तन तुम्हाला त्यांना मान्य जिल्हा न्यायालय किंवा न्यायालयाला किंवा तालुका न्यायालयाला जर आढळत आढळत असेल तर अशा वेळी तुम्हाला त्या कारणावरून तुमच्या पदावरून तुम्हाला हटवण्यात सुद्धा येऊ शकतात. याची काळजी प्रत्येक उमेदवारांनी घ्यायला पाहिजे. अतिशय सोपी पद्धतीनं सोपी भाषेमध्ये आपण ही सगळी प्रोसेस तुम्हाला समजून सांगितलेली आहे. जे अर्ज जे आहेत जसं की हजर होण्याचा जे अर्ज आहे या संदर्भातला जर फॉर्मॅट जे आहेत हे फॉर्मॅट तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल तर या संदर्भातला फॉर्मॅट जर तुम्हाला हवा असेल तर ते तुम्हाला टेलिग्रामला मिळून जाईल. आपलं एक Legal One चं सुद्धा एक टेलिग्राम ग्रुप आहे जिथे सगळे जे निवड झालेले उमेदवार आहेत ते निवड झालेल्या उमेदवारांचं एक वेगळा आपण ग्रुप क्रिएट केला आहे. त्यांना पुढील काळासाठी ज्या ज्या अडचणी जातात त्या त्या अडचणींसाठी आपण आपल्या Legal Oneच्या माध्यमातून आपण त्यांना मार्गदर्शन करणार आहे आणि करत राहू. त्यामुळं हे सगळ्या गोष्टी घेऊन आपण पुढे जात असताना असे अशा पद्धतीने तुम्हाला जॉईनिंग करायची असते. जॉईनिंगमध्ये जर तुम्हाला काही अडचणी आल्या असतील तर आपण एक ग्रुपसुद्धा इश्यू केला आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्ही चर्चा केली की तुम्हाला नक्कीच तुमचं समाधान हे त्या ग्रुपवर केलं जाईल. आणि इतर जर तुम्हाला अजून जर काही मदत लागत असेल किंवा काही जर अडचणी जात असेल तर टेलिग्रामला मी अवेलेबल आहेच, तुम्हाला मला टेलिग्रामला सुद्धा पर्सनली मेसेज करू शकता. वेळेनुसार तुम्हाला त्या मेसेजचा रिप्लायसुद्धा दिला जाते. आणि जे उमेदवार आता नियुक्ती आदेश मिळाले आहेत, जे जॉईनिंग झालेले आहेत, ज्या उमेदवारांना आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती दिली आहे अशा उमेदवारांना ज्या पद्धतीने फायदे झाले आहेत किंवा त्यांना आपल्या व्हिडिओची माहिती उपयुक्त ठरली आहे अशा उमेद सगळ्या उमेदवारांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, सगळ्यांचा आभारही देतो की पुढील काळात सुद्धा आपण त्यांना अशाच वेळोवेळी मार्गदर्शन करणार आहे आणि पुढील काळात सुद्धा हा आपल्या एकोपांची गरज पडणार आहे. त्याच अनुषंगाने पुढील वेगवेगळे नियोजन सुद्धा आपण तयार केले आहेत की कशा पद्धतीने आपल्याला एकत्रित राहून पुढे वाटचाल करायची आहे. तर सगळ्यांच्या अडीअडचणी, आर्थिक अडचणी, मानसिक अडचणी, सामाजिक अडचणी, एक न्यायालयीन परिवारामध्ये कौटुंबिक कौटुंबिक भावना निर्माण करून आपल्याला कशा पद्धतीने समोर जायचं आहे, कर न्यायालयीन कर्मचारी संघटना आहे, त्या संघटनामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने आपलं योगदान कशा पद्धतीने देता येईल, आपलं कार्यक्षमतेचं किंवा आपल्यामध्ये असणाऱ्या क्षमतेचं माननीय न्यायालयाला किंवा न्यायालयीन क्षेत्रामध्ये कशा प्रकारे चांगल्या प्रकारे योगदान देता येईल याच्यावर सुद्धा आपण समोरच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊन येणार आहे. आणि इथून सुद्धा पुढेच आपण कायम एकत्र राहून समोर वाटचाल करणार आहे, यशस्वी वाटचाल करणार आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सर्वांचे अभिनंदन, सर्वांचे आभार. असेच जुळून राहा, असेच सोबत जुळून राहिल्यास आपण या आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. ज्या उमेदवारांनी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघितला असेल तर त्या उमेदवारांनी आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घेऊ शकता. या व्हिडिओची माहिती तुम्हाला खरंच आवडली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईकसुद्धा करू शकता आणि अशाच तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करू शकता ज्यांची जॉईनिंग जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये आलेली आहे. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन काहीतरी माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.